सगळ्या पत्रकार बंधू आणि भगिनीना सप्रेम नमस्कार अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या विभागीय मराठी नाट्यसंमेलन नागपूर आयोजित त्या संदर्भातील आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी दामले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेतर्फे मी अजय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी प्रशांत दामले सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं करावंशी सलीम शेख <देखेव> मी यांना विनंती करतो की त्यांनी प्रशांत दामले सर यांचं स्वागत करावं शाखा करणार आहे या शंभराव्या नाट्य संमेलनाची जी रूपरेषा आहे ती कागदावर तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे त्या संदर्भात दामले सर आपल्याशी आता बातचीत करतील सर्वांना माझा मनापासून नमस्कार फक्त परिचय बाकी नागपुरातील ज्येष्ठ रंगकर्मी अभिनेते आणि दिग्दर्शक आयलवार सन्मानित करण्यात आले बाजूला आहेत सलीम शेख अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर उपलका शाखेचे अध्यक्ष आहे माननीय श्री अजय पाटील नागपूर शाखेचे अध्यक्ष आहे माझ्या बाजूला बसले आहेत श्री संजयजी रहाटे कार्यकारिणी सदस्य मुंबई आणि मी नरेश गडेकर उपाध्यक्ष उपक्रम व प्रशासन मुंबई धन्यवाद नमस्कार आखली भारतीय मराठी नाट्य परिषदे तर्फे सगळ्यांचे स्वागत करतो शंभरा वर्ष शंभराव्या वर्षाच्या निमित्ताने परिषदेने परत एकदा सुरात काम सुरू केलं गतवर्षी आणि आपण जवळजवळ जौर अकरा ठिकाणी एकवीस ठिकाणी आपण जागत स्पर्धा घेतली ज्यामध्ये साधारणपणे सोळा ते सतरा हजार स्पर्धकांनी भाग घेतला आणि त्यातून आपण असे काढले आणि त्याच्या पुढे जाऊन आपण नंबरच दिले नाहीत तर मध्यवर्ती अतुल भारतीय मराठी नाट्य परिषदेची मध्यवर्तीची शाखा आहे नाटकासाठी आपल्याला जे काही करायला लागतं नाटकासाठी नवीन कलाकार तयार करणं शोधणं त्यांना गुरुम करणं आणि त्यांना उपलब्ध करून देणं हे जे परिषदेचं महत्वाचं जे काम आहे ते करण्यासाठी कंबर कसली आणि जे एकांक ज्या एकांकिका आपल्या पहिल्या आल्या होत्या तीन नंबरच्या त्या दोन तीन नंबरच्या लेखकाला आणि दिग्दर्शकाला आपण निवासी शिखर केलं दोन दिवसाचं आणि त्यांना एकांकिकेवरून आता क्रीलांकन द्यायला सांगितलेलं आहे

जागर म्हणून जे कलाकार वगैरे आम्हाला मिळाले त्यांच्याकडून साडी वापरल्या साधारणपणे अं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने आतापर्यंत पिंपरी चिंचवडला आपण याची सुरुवात केली पिंपरी चिंचवड पुणे सोलापूर जी धाराशिव कोल्हापूर नाशिक अहिल्यानगर मुंबई आणि आता नगर नागपूर नागपूर नंतर याची सागर लावली नागपूरमध्ये आपण जो काही कार्यक्रम करणार त्याची सगळी सूची तुमच्याकडे दिलेली आहेच मला सगळ्यात जास्त कौतुक काय वाटतंय की आपण चोवीस तारखे रात्री एकांकिका आपण सहा वाजता सकाळी सहा वाजेपर्यंत आपण एकांकिका सादर करणार आहोत मला असं वाटतं की हा उपक्रम मुंबईत होतो पण नागपूरमध्ये पहिल्यांदाच ना होतोय त्यामुळे मलाही त्या हे कसं मुलं कारण रात्री दोन वाजता एकांकिका सादर करणं किंवा पहाटे तीन वाजता एकांकिका सादर करणं हा चॅलेंजिंग भाग असतो कलाकारांसाठी त्यामुळे हे कलाकार ही कला त्यांची कशी सादर करतात आणि रसिक प्रेक्षकांना प्रतिसाद कसा देतात हे फार महत्वाचं आहे विदर्भातून किंवा मराठवाड्यातून किंवा अन्य अन्य ठिकाणाहून अनेक कलावंत मुंबईमध्ये येतात त्यांची कार्यक्रम घडव घडवण्यासाठी इकडे स्थानिक लेवलला म्हणजे नागपूरमध्ये अनेक कलावंत अनेक अनेक कलावंत त्या कलावंतांना कलावंतांना किंवा अतिशय छान व्यासपीठ आहे त्याबद्दल सर्वप्रथम मला त्यांचं कौतुक विविध कलाकारांवर जे तुमच्या हातात जो कागद आहे त्यात तुम्ही बघित असेल की एका स्पर्धा आहे नाटक आहे परिसंवाद आहे नॉर्मली नॉर्मली परिषदेच्या कार्यक्रमामध्ये किंवा विभागीय संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी करतात त्या गोष्टी आहेतच पण त्या अजून इंटरेस्टिंग कशा याच्यावर जास्त भर दिलेला आहे झाडेपट्टी जेवण झाडेपट्टीचा इतिहास हा एक नवीन विषय आपण म्हटलेला आहे राष्ट्रभर एकांकिका हा एक नवीन विषय आहे परिसंवादामध्ये भाग घेताना आजचं नाटक हा एक विषय आहे जसे कलावंत शिकत असतात तसे रसिक प्रेक्षक ही शिकत असतात नाटक कसं बघायचे नाटकाचा रिस्पॉन्स कसा करायचा रिस्पॉन्स कसा द्यायचा आपण एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की परफॉर्मिंग आर्ट परफॉर्मिंग आर्ट मध्ये आपण कधीही चुकू शकतो पण परफॉर्मिंग आर्ट ही एकच अशी आर्ट आहे की आपण त्या चुका दुरुस्त नाही करू शकतो त्यामुळे मराठी नाटक काम करताना अतिशय मज्जा येते मी तर रोजच प्रयत्न त्यामुळे मला रोज चुका करायची संधी आहे आणि नागपूरची शाळा आणि आपल्या ज्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व शाळा अतिशय जोरात काम करतात नागपूर शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळेजण मिळून मिळून काम करतात म्हणजे दीडशे कला जाणीव कार्यक्रम आहे त्यामध्ये पंधरा कंपन्या आहेत पंधरा विविध कंपन्यांचे दीडशे कलाकार साजरा करणार आहेत त्यामुळे तोही एक इंटरेस्टिंग भाग आहे आणि याच पद्धतीने याच पद्धतीने आपली भारतीय मराठी नाट्य परिषद कार्यरत करणार आहे आज जरी ही महाराष्ट्रामध्ये सिनेम असली आमचं नाव अखेर भारतीय मराठी नाट्य परिषद आहे पण आज जरी महाराष्ट्रातील सीमित असली तर पुढच्या एक दो से, ते दोन ती अजून पुढे जाईल करत आहोत की कोणाला अनेक ठिकाणी मराठी मंदिर करतो इंदोर आहे दिल्ली आहे बंगलोर आहे हैदराबाद आहे या सगळ्या ठिकाणी मराठी कलावंत आहेत मराठी लसी आहे आपण त्यांच्याबद्दल लसी पोहोचायचा हा एक वेगळा विषय आहे पण आता हे जे नाट्य संमेलन आहे जे चोवीस पासून सुरू होत आहे तर मला तुम्हाला सर्व पत्रकारांना नमोर देण्यात येईल की ह्या परिषदेचा हा जो उपक्रम आहे संमेलन आहे विभागीय संमेलन आहे किंवा विभागीय संमेलनात जास्तीत जास्त लोक घ्यायला पाहिजे अडचित पक्ष घ्यायला पाहिजे या मुंबईची दोनच नाट मुंबईची सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मुंबई कमीच काढतायत स्थानिक कलावांना जास्तीत जास्त आपण प्रोत्साहन दिलेलं आहे त्यामुळे या स्थानिक कलावांना प्रोत्साहन देण्याचं परिषदेनं काम केलेलं आहे पण त्या समोर काम पत्रकारांचं पत्रकार मित्रांच आणि रसिक प्रेक्षकांचं आहे रसिक प्रेक्षकांनी ते लिहायला पाहिजे दाद द्यायला पाहिजे या एकात्मिका जो रात्रभर साळणार जो उपक्रम आहे नागपूरमध्ये जेवढे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला इथे कसं येईल याचाही विचारला पाहिजे नागपूरमध्ये अं अनेक कॉलेजेस आहेत ज्यामध्ये मंडळ आहेत मंडळ आहेत कला मंडळ आहेत या कला मंडळाला आपण स्वप्न करतील याचा आपण प्रयत्न करणार आहोत पण लोकांपर्यंत पोहोचलं स्थानिक कलावंतांना जास्तीत जास्त त्याच्यासमोर सादर करणं हा परिषदेचा आणि संमेलनाचा मुख्य उद्देश आहे आणि या उद्देशाला

रसिक नाही अशा की नाटकात काम करणार विश्वासार्ह तर मिळवलं विश्वासार्ह तर असणं कारण तुमच्या एखादी असं नाहीये रसिक प्रेक्षणाने आम्ही तीन तास अंधारात बसवतो अंधारात बसवतो आणि आमच्याकडेच पहा सांगतो त्यामुळे आम्ही दृष्ट्या लोक पाह तेव्हा आमचे जीवन आणि त्यासाठी विश्वास राहतात त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता मराठवाड्यामध्ये थेटच नाहीये पण मराठवाड्यात कसे तो लक्ष आहेत ना आपल्या मध्ये पर्यायदायी त्लास बंद

म्हटलेलं की आपण नागपूरला शकत नाही ते का बंद कशासाठी बंद खुशाने बंद कळत नाहीये पण ते दुरुस्त होत नाही असं होत नाही आहे बरोबर आहे तो की नागपूर हे मुंबई पासून एक हजार किलोमीटर आहे म्हणजे मुंबई नागपूर मी मी बऱ्याच जणांना प्रश्न विचारला जातो की तिकीट का महाग आहे याचं उत्तर मी तुम्हाला देतो मुंबई नागपूर नागपूर म्हणजे दोन हजार किलोमीटर बाय बस ओके आता दोन हजार किलोमीटर जे हा आजचा जो विषय आहे त्याच्या बाहेरचा विषय आहे सांगतो दोन हजार किलोमीटर बसचा प्रवास बसचा खर्च बस साठव त्यानंतर स्थानिक पूर्वी फक्त एकच वृत्तपत्र होतं एका होता असं नाही आणि खूप कमी नाटक घेतात किंवा नाट्य त्याच कारण नाटक झाडी नाहीतल्या खूप मोठ्या मोठे कलाकार आहेत त्यांना सुद्धा प्लॅटफॉर्म मिळत नाही

म्हणजे आम्ही नाटकाचा प्रयत्न तिथे करायचं म्हटलं तरी खूप जीवावर त्यामुळे आम्ही प्रयोग न होण्याचं कारण केलं त्याने बाहेरून गिफ्ट लावून घ्या लगेच गिफ्ट ते होऊ शकत पण ते आता आहे ते देशपांडे स्वभाव दुरुस्त होत नाही कशी लावणार त्याला